निसर्गात कंदमुळे देणाऱ्या अनेक वनस्पती आहेत. अशा प्रकारच्या रानकंदमुळांची ओळख आणि त्यांचा आहारातील वापर याबाबतची माहिती शहरवासियांना आणि खेड्यापाड्यातील ग्रामस्थांना व्हावी यासाठी निसर्ग अंकुरच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर we care आणि N G O Compassion twenty four या संस्थेच्या आयोजनातून वीस आणि एकवीस जानेवारी रोजी सत्तरहून अधिक कंदमुळांचं आणि एकशे साठहून अधिक औषधी वनस्पतींचे माहितीपूर्ण प्रदर्शन शहाजी कॉलेज, दसरा चौक इथं आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार धनंजय महाडिक आणि शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनात सताप, गुगुळ, कुसर, कोष्ट कोलिजन, लक्ष्मीतरू, सागरगोटा, पेडकीपाला, अक्कलकारा, दमवेल, काजरा अशा दुर्मिळ आणि औषधी वनस्पती असणार आहेत, अशी माहिती N G O Compassion twenty four Kolhapur we केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला निसर्ग अंकुर संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर बाचुळकर, उपाध्यक्ष प्राचार्य doctor Ashok Wali, project chairman Sushant Takalki, को चेअरमन अमृता वासुदेवन, गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, मंजिरी कपडेकर, सुशील रायगांधी, अभिजित पाटील, आरती रायगांधी उपस्थित होते.
निसर्ग अंकुर या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली अ, कोल्हापूर We Care N G O Compassion twenty four, Gardens Club of Kolhapur, Inner Wheel Club of Millennials Kolhapur, Manjiri Kapdekar Classes, Youth Annex, Rotaract Kolhapur Zone आणि हेल्पलाईन या अ, संस्थेच्या सपोर्टने आपण वीस आणि एकवीस जानेवारी रोजी अ, शहाजी कॉलेज कोल्हापूर इथे कंदमुळं व औषधी वनस्पतींचं एक भव्य असं प्रदर्शन भरवत आहोत. लोकांनी जास्तीत जास्त प्रमाणात ह्या अ, प्रदर्शनाला व्हिजिट करावं, माहिती घ्यावी त्या सगळ्या कंदमुळांची आणि औषधी वनस्पतींची आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा जास्तीत जास्त वापर करावा या हेतूनी आपण अ, हे प्रदर्शन भरवत आहोत. मी विनंती करीन सर्व लोकांना की get let us get back to our roots हा जो आमचं ब्री- हे जे आमचं ब्रीदवाक्य आहे, आपल्या मुळांपर्यंत परत जाणं, हे जे याचा उद्देश आहे, हे जास्तीत जास्त लोकांनी त्याच्यात इंटरेस्ट घ्यावा. आपले अँसेस्टर्स, आपले अं, पूर्वज जास्तीत जास्त अं, अं, निरोगी असायचे, जास्त वर्ष जगायचे. हे सगळी आपण फक्त चर्चा करण्यापुरतं मर्यादित आता राहिलेलं आहे, पण त्यांच्या आहारात काय होतं हे ऍक्च्युअल बघून ते परत त्यांच्या आहारात घ्यावं या दृष्टीने आपण हा हे एक्झिबिशन भरवत आहोत. हे या एक्झिबिशनचं दुसरं वर्ष आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी येऊन याचं आपण त्याच्यात प्रत्येक स्पेसिमेनचं माहिती पत्रक आणि त्याचा उपयोग लोकांसाठी काय आहे हे आपण तिथे डिस्प्ले करणार आहोत. तर जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा. अवेअरनेस आणि त्याचं युसेज इन डेली लाईफ हे व्हावं या दृष्टीनेच आपण हे करत आहोत आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून ती पूर्ण होईल अशी आमची अपेक्षा.